डॉन म्हणत्या डॉन. तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आज पिऊच्या शाळेमध्ये चाललोय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. आज खरं तर स्पेशल दिवस आहे मित्रांनो. सव्वीस जानेवारी म्हणजे स- आपल्या भारतामध्ये संविधान लागू झाले मित्रांनो. त्यामुळे आज आपण सव्वीस जानेवारी अं, म्हणून साजरा करतो मित्रांनो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. आता आपण पिऊच्या शाळेमध्ये चाललोय. पिऊ कशी नटली बघा मित्रांनो. पिऊ दाव हे बघा, पिऊ खतरनाक मध्ये नटली मित्रांनो. आता पिऊच्या शाळेमध्ये जातोय आणि तिथला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला लवकरात लवकर पिऊच्या शाळेमध्ये चलो. चला मित्रांनो, आता आमच्या गाडीवर आम्ही पिऊला घेऊन चाललोय मित्रांनो. चला, खतरनाक मध्ये अण्णा पण नटलेले आहेत. अण्णा पण आता आपल्या कार्यक्रमामध्ये येणार आहेत आणि पिऊ काय करणार आहे ते बघणार आहे. चला चला चलो. तर बघताय मित्रांनो, आपण पिऊच्या शाळेमध्ये चाललोय. पिऊ कशी नटलेली आहे. आपली टीम पण दाखवतो मित्रांनो. छोटी टीम बी गेली वाटतं शाळेत. चला मित्रांनो, आपण आलोय पिऊच्या शाळेमध्ये. बघा कसं खतरनाक मध्ये हा सजवलेला आहे मित्रांनो. गुरसाळे गावामध्ये उत्कृष्टपणे प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो मित्रांनो. तर बघताय तुम्ही, अजून येत आहेत सगळे मुलं. आलेत आमचे पुतणे, भावाचा मुलगा आहे. सगळी गँग आहे आपली. आणि हे वरच्या शाळेमध्ये, तिथं नाहीत. आमची वरची कॉलेजची शाळा आहे तिकडे. ही माझी पुतणी आहे बघा कशी आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही प्रेम द्या मित्रांनो भरपूर. तर हे आमचा बादशाह आहे मित्रांनो. काय नाही बादशाह बरं का आपल्या शाळेमध्ये लाईन मध्ये बसायला. डॉन म्हणत्या डॉन. तर मित्रांनो, आपण पिऊच्या शाळेमध्ये खाऊ वाटणार आहे मित्रांनो. कारण का लहान मुलं असतात मित्रांनो, आपण पण ते दिवस पाहिलेत मित्रांनो. म्हणून आपल्या मित्राच्याच दुकानात आलोय. मंगेश निंबाळकर माझा अं, पहिलीपासून मित्र आहे. त्याला बघू आता. चला, तर आपण खाऊ घेतलाय मित्रांनो. तर आपण आता हे अंगणवाडीमध्ये आप- माझ्या पिऊच्या शाळेत, पुरीच्या शाळेमध्ये देणार आहे आपण मित्रांनो.
राष्ट्रध्वज को सलामी दोगे, सलामी दो. एक, दोन. सामुदायिक राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. संविधानाला सुरुवात. संविधान शुरू करके शुरू करा.
स्वप्न पूर्ण कर.
शुरू करा.
तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त.
एक आनंदाची विद्यार्थिनी आहे प्रिशा समाधान रेणुसे. ती आपले भाषण सादर करते.
My name is Prisha. Today is twenty-sixth January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day, our national festival. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.